<laughs> आणि म्हण महानगरपालिकेला हद्दवाढ पाहिजे. <laughs>
पापाई तिकटी ती जीसी गल्ली गेले कित्येक दिवस वेळोवेळी त्या नागरिकांनी तक्रार केलेली होती की झाड हे धोकादायक आहे, झाड धोकादायक आहे, झाड धोकादायक आहे. महापालिकेचे आता ते उदय आडनाव काय त्याचं, उदयचं आडनाव काय तो तुमचा पर्यावरणाचा ह्यो अध्यक्ष कोण आहे ते, अध्यक्ष कोण आहे ते, वा वा उदय गायकवाड अधिकारी आता झोपल्यात, आता कुठे गेली ही रात्री पडलेला हे झाड, ह्या नुकसानीला जबाबदार कोण? मान्य आयुक्त साहेब, वेळोवेळी तुम्ही तक्रार करून पण तुमचे अधिकारी लोक देत नाहीत. वास्तविक त्यांच्यावर जबाबदार ठेवून त्यांच्यावर नुकसान भरपाईचं टाकलं पाहिजे. आता रात्री ती कशी आली माणसं यंत्रणा तुमची? आणि वेळोवेळी ते लोकांनी सांगितले, सांगितले का नाही? या लोकांना विचारायचं वेळोवेळी सांगून आता ह्या जीवहानी झाली असते तर त्याला जबाबदार कोण? हे सगळा चोर बाजार झाला, हे बंद झालं पाहिजे. तुम्हाला आम्ही गाड्या देतोय कशासाठी, अधिकार देतात कशासाठी, खुर्ची देतात कशासाठी? जनतेला न्याय देण्यासाठी. आणि जर न्याय देत नसेल तर खुर्च्या खाली करा. विजय साळुंखे सरदार, मी बोलतोय, ही पब्लिक उभारली. आता रात्री पहाटेचं 3 वाजल्यापासून हे काम चालू आहे. आता तुम्हाला यंत्रणा मिळते आणि वेळोवेळी ताकीद दिलेली होती, हे धोकादायक आहे, हे करा करा, कुठला अभ्यास नाही काय नाही, बसून तिथं पगार खायचा, नुसतं आंबा पड्या फांद्या तोडल्या, ह्याला सस्पेंड कर त्याला करणार. आता कोणाला सस्पेंड करणार? स्वतः आयुक्त सत्याला मी आता आयुक्तांना जबाबदार धरणार. प्रशासनचा तुमचा दुर्लक्षामुळे असली कारभार व्हायला लागल्यात. आता या भांडला कॉन्ट्रॅक्ट आता कशी माणसं दिसायला लागल्यात रात्री 3-3 वाजता. आणि गेली वर्षभर ती लोक तक्रार करतात. नशीब काय झालं नसतं, नाही तर झालं असतं तर तुम्हाला सांगितलं एखाद्या जीवाची हानी झाली असती की नाही, सरदार काय चीज आहे ती दाखवली असती. एवढंच सांगतो तुम्हाला.
ये जनता की है ललकार, बंद करो ये भ्रष्टाचार.